नमस्कार मित्रांनो, आपण आहे खंबाळा तलावामध्ये. खंबाळा तलाव हे नाशिकपासून सोळा ते सतरा किलोमीटर अंतरावर आहे आणि आत्ता नुकत्याच नाताळच्या सुट्ट्या लागलेल्या आहे मुलांना, लहान मुलांना. तर नाताळाच्या सुट्ट्यांमध्ये कोणाला जर इथं पोहण्याची इच्छा असेल आणि कोणाला ओपन वॉटरमध्ये पोहायला शिकायचं असेल तर नक्कीच तुम्ही खंबाळा तलावाला भेट द्या. सध्या थंडीचा महिना चालू आहे, खूपच गर्दी कमी आहे. तर ह्या गर्दी कमी असल्यामुळं तुम्हाला खूप चांगल्या उत्तम प्रकारे मी पोहायला शिकू शकतो आहे. आणि खरंच कोणाला जर पोहण्याची इच्छा असेल, जिद्द असेल, त्यांनी खंबाळा तलावाला भेट द्या. आपल्या नाशिक त्र्यंबक हायवेपासून सोळा नाशिकपासून सतरा किलोमीटर अंतराला आणि आपल्या नाशिक त्र्यंबक हायवेपासून शंभर फुटावर आपलं खंबाळा तलाव आहे. तर नक्कीच तुम्ही शं शंभर टक्के खंबाळा तलावाला भेट द्या. तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये विनामूल्य पोहायला शिकू. दहा ते पंधरा दिवस तुम्ही सातत्याने या, तुम्हाला शंभर टक्के पोहायला शिकू आपण. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.